तर आज आपण शांतता रॅलीसाठी बीडमध्ये आलेलो आहोत आणि बहुसंख्य मोठ्या संख्येने मराठा समाज या ठिकाणी रॅलीसाठी जमलेला आहे. तरी काही मराठा बांधव आहेत, आपण त्यांच्याकडनं प्रतिक्रिया जाणून घेऊ की त्यांना आरक्षणाची काय गरज आहे आणि त्यांच्या काही कुणबी नोंदी सापडल्यात का, ते त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ. तुम्हाला तुमच्या गावामध्ये काही कुणबी नोंदी सापडल्यात का?
आमच्या गावामध्ये काही कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत, पण वैयक्तिक माझी नोंद सापडलेली नाही आणखी. त्यामुळे मला आरक्षणाची गरज आहे. मी प्रत्येक रॅलीमध्ये, प्रत्येक संघर्ष मोर्चामध्ये सहभागी असतो.
बरं, तुम्हाला जी आरक्षण आहे त्या आरक्षणाची काय स्थानिक लेवलला म्हणा किंवा शिक्षणामध्ये म्हणा, आरक्षणाची काय गरज काय आहे?
आरक्षणाची गरज म्हणजे आता मी ज्यावेळेस शिकत होतो त्यावेळेस जी ॲडमिशन फीस होती तर ती जास्त होती आणि अदर कास्टला कमी होती. त्यामुळे माझं शिक्षण अर्धवट सुटलं आणि मी बेरोजगार आहे सध्या.
म्हणजे आरक्षण नसल्यामुळं तुमचं शिक्षण सुटलं असं म्हणायचं का?
हो, सुटलं. आरक्षण नसल्यामुळे माझं आजपर्यंत माझं ग्रॅज्युएशन झालं नाही. आता सध्या ग्रॅज्युएशन चालू आहे माझं, पण ते फक्त आरक्षणामुळंच. जर माझ्याकडे जर पैसे असते ते असते तर मी शिकू शकलो असतो, नोकरी लागू शकलो असतो. मी हुशार होतो त्यावेळेस.
बरं, तुमचं आरक्षण कोण देईन असं वाटते तुम्हाला?
आरक्षण तर सरकार देईल ना, शिंदे साहेब देतील, फडणवीस साहेब देतील, पण त्यासाठी आम्हाला लढावं लागतंय. खूप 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 संघर्ष करू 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 आम्ही इथपर्यंत पोहोचलो आहोत. रॅल्या वगैरे वगैरे नाही का, मुंबईचा दौरा, या ठिकाणी आम्ही पूर्ण सपोर्ट करतो जरांगे साहेबाला. त्यांच्यासोबत पूर्ण खांद्याला खांदा लावून आम्ही काम करतोय आज. <clears throat> पूर्ण जे काय रोजचं आमचं जे कामधंदा असतं पूर्ण सोडून पूर्ण ग्रामीण भागातला समाज मराठा बांधव आहे ते पूर्ण या ठिकाणी आलेला आहे. तर अपेक्षा आहे आरक्षण मिळेलच आम्हाला.
स्थानिक लेवलला आणि जे ऑफिससाठी यासाठी गेल्याच्या नंतर तुम्हाला काही आरक्षणामुळं काय प्रॉब्लेम काय येतो?
प्रॉब्लेम खूप आले ना, ज्यावेळेस यायचे त्यावेळेस आम्हाला, आमच्या ज्यावेळेस आमचं शिक्षण चालू होतं त्यावेळेस खूप आले. आमच्यासोबतचे काही विद्यार्थी भरती झाले आरक्षणामुळे, आम्ही बसलो घरीच. तर त्यावेळेस जर आम्हाला आरक्षण असतं तर आम्ही पण आज नोकरीला असतो कुठंतरी. आता तोच काळ आमच्या मुलावर येऊ नये फक्त, यासाठी आम्ही लढतोय, आता देतोय जरांगे साहेबांना साथ.
जे कालचा जो विधानसभेतला प्रकार पाहिला याच्यावरनं सरकार तुम्हाला वाटतंय का पॉझिटिव्ह आरक्षण देण्यासाठी पॉझिटिव्ह असेल म्हणून?
चला, सरकार जर नाही दिलं तर आम्ही सरकार बदलून टाकू, मग दुसरा काय पर्याय आहे? जर हे सरकार आमच्यासाठी आरक्षण देण्यासाठी योग्य नसेल तर आम्ही सरकार बनवूच ना दुसरं. आमच्याकडे आहे ना तेवढी ताकद, आमचा गट्टा मतदान आहे पूर्ण मराठा समाजाचं, बरोबर की नाही?
मुस्लिमांसोबत आमच्यासोबत
आमच्यासोबत मुस्लिम बांधवांचा साथ आहे आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही करू प्रयत्न. तो पण धनगर बांधव आहेत, भरपूर आहेत समाज आमच्यासोबत.
धनगर बांधव आहे.
आम्ही तो पण शेवटचा पर्याय बघूच ना, जर नाही दिलं आरक्षण आम्हाला तर, बरोबर की नाही?
जे हाके साहेबांचं जे घोडीगुजरीला उपोषण झालं ते सरकार पुरस्कृत होतं असं वाटतंय का?
नाही, ते काय माहीत नाही बघा आपल्याला, पण ते त्यांचं काय आहे ते आरक्षणचं, म्हणजे त्यांना आरक्षण असताना ते आम्हाला आरक्षण भेटू नये म्हणून उपोषण करतात ना. आणि
सांगायचं म्हटलं तर समजा कोणताही राजकीय नेता कोणत्याही एका समाजाचा होऊ शकत नाही किंवा त्यांच्या समाजाचा होऊ शकत नाही. जरांगे पाटील हे सर्वसामान्य नेतृत्व आहे, त्यागी नेतृत्व आहे, निस्वार्थी नेतृत्व आहे. त्यांच्यासारखं नेतृत्व सगळ्या समाजामध्ये पाहिजे आणि मराठा समाजाला भेटलंय ते आम्ही आमचे भाग्य समजतो.
जे मराठा समाज आणि ओबीसी समाज यांच्यामध्ये दुफळी निर्माण करण्याचं काम कोण करतोय असं वाटतं तुम्हाला?
हे राजकीय लोक करतात, ते राजकीय लोक करतात ते.
दुपटीने राजकीय लोक फक्त, हा राजकीय लोक, ओबीसीचे राजकीय लोक, बाकी राजकीय ओबीसीचे जे सर्वसामान्य खेड्यातले लोक आहेत का ते जरांगे पाटलासोबत आहेत आणि सर्वांसोबत आहेत, समजा आमच्यासोबत पण आहेत ते.
म्हणजे गाव लेवलला.
जे काल हे जे उपोषण झालं हाके साहेबांचं किंवा बीडमध्ये जी धनगर बांधव उपोषणाला बसले होते त्यांनी असं सांगितलंय की हाके साहेबांनी जे उपोषण केलं ते त्यांना एखादं एक मंडळ किंवा विधान परिषदेची आशा आहे याच्यासाठी त्यांनी उपोषण केलं, याच्याकडे कसं बघता?
साहजिकच आहे ना सर, तो राजकारणी माणूस आहे, राजकीय माणूस आहे, तो राजकीय आशा, राजकीय त्याचं भवितव्य तेच समोर ठेवूनच ते लढणार ना. आता जरांगे पाटलाला कशाची आशा आहे का तुम्ही सांगा? आजपर्यंत त्यांना काही त्यांनी म्हणलं का मला हे पाहिजे ते पाहिजे? काहीच नाही. राजकीय माणूस हा कोणत्याच कास्टचा कोणत्याच समाजाचा होऊ शकत नाही. हे आमचं स्पष्ट आणि प्रांजळ मत आहे आमचं.
त्या आहेत मराठा समाजाच्या ज्वलंत अशा मुद्दा आरक्षणाविषयीचे म्हणणं. तरी महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.